मला कधी वाटलंच नव्हतं की असं आमच्या घरात किंवा आमच्या आयुष्यात असं कधी होईल, पण ते झालं. मला असं वाटतं की उणी धुणी काढत बसायची नसतात. आपल्याकडून चूक म्हणा, एखादा निर्णय म्हणा, जो समोरच्याला अयोग्य वाटतो किंवा त्यावेळीच आपल्याला तो योग्य वाटतो, नंतर वाटतो की नाही, कदाचित आपला हा निर्णय योग्य नसावा, असं म्हणून 19ला जी घटना झाली ती माझ्यासाठी हार्टब्रेकिंग होती त्या काळामध्ये. आणि अर्थातच माझ्यासाठीही तो शॉक होता. मला विश्वासही बसला नाही जोपर्यंत मी ते डोळ्यांनी पाहिलं नाही, कारण का मला ती गोष्ट सदानंदनी सांगितली. मी झोपले होते शांत सकाळी आणि सदानंदनी मला उठवलं आणि सांगितलं असं असं झालं आहे. मग TV लावला आणि नंतर 4 दिवस काय काय घडलं, अनेक गोष्टी झाल्या. त्यानंतर त्याच्यातून आपण सगळेच, इन्क्लुडिंग तुम्ही, आपण सावरलो आणि 2.5 वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने महाविकास आघाडीचं सरकार चाललं. आणि माझा DNA म्हणा, माझा मेंदू म्हणा, तो असा बनवलेला गेला आहे की माझ्या आयुष्यातल्या ज्या वाईट गोष्टी असतात किंवा जे अनुभव असतात वाईट, ते समहाव डिलीट होतात. म्हणजे तुम्ही मला विचारलं त्या दिवशीचं सांग, मला लक्षात येत, आठवत पण नाही. आनंदी गोष्टी मी लक्षात ठेवते आणि ज्या गोष्टी फार आनंद देणाऱ्या नसत्या, कंट्रोल ऑल्ट आणि डिलीट.